संत हेच आमचे मायबाप आहेत, त्यांचीच आम्हावर कृपादृष्टी आहे. जन, जड आणि जीवाचा उद्धार करण्यासाठी संत महात्मे अवतार घेतात, त्यांच्या अंगी चंदनाचे गुण असतात, असे प्रतिपादन हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांनी केले आहे. परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त डोंगरगण येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहातील कीर्तनात ते बोलत होते. गुरुवर्य हरिभक्त परायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री वेदांताच्या सिद्धांताला अपवाद असणारे महाराज आहेत. खरे तर परस्पर विरोधी दोन गोष्टी कधीच एकत्र राहत नाहीत. त्यालाही महाराज अपवाद आहेत. त्यांना संगीताचं चांगलं ज्ञान आहे, वेदांताचा उत्तम अभ्यास आहे. कीर्तनकाराची देहबोली, भक्तीची उन्मत्तता, ज्ञानाची शांती, सद्गुरूबद्दलची अविचल निष्ठा, भगवंताचा विश्वास, भक्ती, अटूट प्रेम, ज्ञान, वैराग्य असे सर्व गुण संपन्न आहेत. कीर्तन हे मनोरंजनाचे साधन नसून आत्मरंजनाचे साधन व्यक्तिमत्व आहे, असे ते म्हणाले.
असा स्वभावात मुरले गेलाय तो महाराजांच्याकडूनच मिळाला. महाराजांचं जीवन हे आता तर त्या पद्धतीचं आहे, परंतु भाऊंच्याकडे शिकत असताना सुद्धा त्यांच्याकडून काय काय घेण्यासारखं होतं तुम्हाला आता काय सांगू. तुम्हाला आता असं वाटत असेल, रात्री महाराजांनी वर्णन केलं की महाराजांचा स्वभाव ते सुद्धा मागं फिरून पाहत होते, आले की काय, इकडे पाहत होते, तिकडून आले की काय. ही वचक कोणावरही आणि कधीही बसत नसते, त्याला जीवन समर्पित करावं लागतं. माणूस म्हणतो त्याला जीवन जाळावं लागतं. तसं हा जो एवढा आनंदमयी वातावरणाचा आनंद प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, आमच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे, साहजिकच आहे. परंतु तुम्ही सर्व संसारिक आहात, तुम्ही लेकरा बाळामध्ये रममाण होणारी माणसं आहात. पण आज खरं सांगा, तुम्हाला शपथपूर्वक सांगतो, तुम्हाला आता तुमचा बंगला आठवतोय का लेकर बाळा आठवत आहे? काय आठवतंय? एकदा हो म्हणा, आठवतंय काही? मग ही महाराजांची शक्ती आहे, हे लक्षात ठेवा. गड्यांनो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला. आणि हाच आनंद आमच्या 24 तास मनामध्ये असतो. जरी आम्ही महाराजांच्या जवळ नसू, ठीक आहे, तुमच्यासारखे आम्ही आहोत, संसारिक आहोत, आम्हाला लेकरं बाळं आहेत, मलाही विद्यार्थी 101 विद्यार्थी माझ्याकडे पण आहेत, परंतु असा दिवस नसेल की 3 दिवस 4 दिवस झाल्यानंतर महाराजांची आठवण होत नसेल शब्दा शब्दाला. कारण का, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठली तरी एखादी चूक झाली की महाराजांची आठवण होते आपल्या जीवनात. आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो त्यावेळेस आम्हाला आमचे महाराज असं सांगत होते, आमचे भाऊ असं बोलत होते, ही स्मृती दिवसातून एकदा तरी होतेच. कारण का, हाती धरून या पावविले घरा, त्याच्या उपकारा काय द्यावे. आयुष्यात कुठलेही ऋण फेडता येईल, परंतु शास्त्रीजींचं भाऊंचं ऋण आम्ही आयुष्यात कधी फेडू शकत नाहीत. आज महाराष्ट्र लाडका करतो. महाराजांना येताना म्हणले, काय केले रे विनू? म्हणले राम मी एवढा महाराष्ट्र त्याचा लाड करतो. ते म्हणले अरे आमचं लेकरू असून लोकांनी ते हिसकून घेतलं, हिसकून घेतलं याचा अर्थ महाराज तुम्ही त्या लाडात वाढवलं, भाऊंनी तुम्हाला त्या लाडात वाढवलं. आयुष्यात कधी भाऊंच्या पुढे पुंडलिक महाराज बसल्यानंतर महाराज या शब्दाशिवाय पुंडलिक बुवा सुद्धा कधी आमच्या भाऊंच्या मुखातून निघालं नाही. कारण भाऊ हे व्यक्तिमत्व जगात तेवढं व्यक्तिमत्व मोठं नाही. रात्री महाराजांच्या मुखातून ऐकलं असेल, कारण या महाराष्ट्रातले जेवढी काही नामवंत महाराज आहेत ही सगळी भाऊंचे शिष्य आहेत. साखरे महाराजासहित.